दंडोत प्रणाम मंडळी, जगतवंदे प्रातिष्ठान नाशिक तीर्थस्थान दर्शन दुचाकी यात्रा भाग चारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल आपण आष्टी येथील स्थान दर्शन पाहिले आणि आज आपण या ब्लॉगमध्ये मातकुळी, वनदेव, रामदरा आणि जमलं तर लिंबा गणेश, पाटोदा आणि पोहीचा देव ही स्थानवंदनं पाहणार आहोत. तर चला मंडळी, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दंडवत. तर मंडळी, सद्भक्त बाजीराव गुळवे यांचं आष्टी येथील स्थानवंदन करायचं राहिलं होतं, म्हणून आम्ही पुन्हा एकदा आष्टी येथील स्थानवंदन केलं आणि मातकुळी या स्थानाजवळ आलो. परंतु आमच्यासोबत आपले यात्रेकरू नव्हते, कारण की थोडीशी आमची चुकामुक झाली, म्हणून त्यांना गाठण्यासाठी आम्ही पटापट स्थानवंदन केलं आणि वनदेव या स्थानाजवळ पोचलो आणि तिथेच पोचतात आमची भेट आपल्या यात्रेकरूंसोबत झाली. आणि इथूनच आम्ही रामदराला जाणार होतो, परंतु
तिकडून नाही गेला.
तिकडून आहे का? नाही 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 नाही, मोठमोठे दगड आहेत.
का बोल? डेंजर झोन बहुत डोंगर रस्ता, डोंगर रस्ता आहे.
म्हणून आम्ही दुसरा मार्ग निवडला. दोन शेतामधली जी रस्ता असतो त्याला आपण पांदी बोलतो. त्या पांदीतून जाताना आमची खरं अक्षरशः तारांबळा उडाली, परंतु पुढे गेल्यानंतर हायवे लागला, पण हायवेचंही काम चालू असल्यामुळे खडबडीत पूर्ण रस्ता असल्यामुळे आम्हाला रामदेव रामदराला पोचायला भरपूरच वेळ झाला, पण प्रवास सुखाचा झाला. आता आपण पोचलो आहे रामदरा आणि या रामदऱ्याचं वैशिष्ट्य असं,
आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक ठिकाणी स्नान करायचं असेल तर आधी आपल्याला चढावं लागतं आणि मग उतरावं लागतं. इथे आधी उतरायचं आहे आणि मग चढायचं आहे.
ह्याचं पहिलं मग चढायचं.
त्यामुळे येताना एनर्जी तुमच्याकडे फार कमी असेल.
तरी किती वेळ लागेल? ठीक आहे.
काळजीपूर्वक उतरा मंडळी, वयस्कर मंडळी विशेष करून. हा
आलो आलो, चला चला. तर मंडळी, निसर्गरम्य वातावरणात पाचशे फूट खोलदरीमध्ये असलेलं हे स्थान उतरताना आम्हाला थोडासाही कंटाळा जाणवला नाही, कारण की आजूबाजूचं निसर्गरम्य वातावरण खूपच प्रसन्नता करणारं होतं आणि यामुळे आम्ही फक्त पाच मिनिटात या रामेश्वर मंदिराजवळ पोचलो चक्रधर स्वामीच्या स्थानांचं दर्शन घेण्यासाठी. मंडळी, इथे आपलं स्थान आहे. बाबा, हा चौक नमस्कार आहे.
हो हो
बरोबर नंदीच्या समोरचं जे स्थान दिसतंय ते आपल्याला आहे नमस्कारी स्थान आहे. ते लांबूनच दंडवत करावा. आपले मंडळी अजून वरती आहेत काय?
बरेच वरती आहे.
अजून उतरले पण नाहीत.
हा, खूप जुनं कोरीव काम आहे.
हे का बरोबर. हो, हे एक स्थान आहे आपलं पाच पायरी. तर ही तीन स्थान आहेत महत्त्वाची इकडे या मंदिरामध्ये. आणि निसर्गरम्य वातावरणात हे मंदिर आहे. आणि ही आपली बहुमूल्य स्थान, अनमोल स्थान इथे आहेत चक्रधर स्वामींची. तर मंडळी, स्वामींच्या स्थानांचं दर्शन घेऊन आम्ही निघालो जवळच असणाऱ्या आणि सत्तर फूट उंचीवरून कोसळणाऱ्या धबधब्याकडे, कारण तिथेही स्वामींचं एक स्थान होतं. परंतु काही महिन्यापूर्वी इथे दरड कोसळल्यामुळे ते स्थान आता अस्तित्वात नाही आहे. पण तिथे गेल्यावरती आपल्याला परमपूजनीय परमहंत श्री महेंद्र मुनी शास्त्री खामनीकर या स्थानाबद्दल लीळा सांगणार आहेत. तर चला मंडळी. तो जवळच आहे, जास्त लांब नाही. मूर्ती लहान पण कीर्ती महान. हळू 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 ये.
महेंद्र मुनी शास्त्री खामणीकर आपल्या मधुर वाणीतून, कडक आवाजात, ब्रह्मविद्येच्या व्यासंगातून आपल्याला या ठिकाणी सर्वज्ञांच्या लीळेचं लीळेतून स्वामींचं दर्शन घडून देणार आहे.
दंडत करू राहिले गोपाल दादा, आहे दंडत करू राहिले.
तरी आपण सर्वांनी चपला काढून या महागा मोलाच्या खडकावर आपण आसनस्थ व्हावं असं सर्वांना नम्र विनंती.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. रामदरा म्हणजे सौताडा. सौताड्याला स्वामींचा या ठिकाणी वीस दिवस मुक्काम आहे, त्याच्यामुळे हे महास्थान आहे. या स्थानाकडे येत असताना ज्यावेळेस सौताड्याला स्वामी येतात त्यावेळेस सौताडा साजा आसन चौबारा आसन झाले, म्हणजे स्वामींना सौताड्याच्या जवळ कुठे एक आसन झालं.
मोठ्याने सांग, मोठ्याने.
बाईसी चरण क्षाळन केळे गुल केले, गुळा झाला विडा ओळगविला, मग गोसावी बीजे केले. तिथं स्वामींना स्वामींना सौताड्याच्या जवळ आसन झालं, तिथं बाईसांनी स्वामींचे श्रीचरण, हा तिथे चौबारा आसन जे आता आपण केलं होतं ते, तर तिथं स्वामीं बाईसांचे बाईसांनी स्वामींचे श्रीचरण चरण क्षाळन केले.
वरती दोन स्थान आहे, आपण मोटरसायकल लावली तिथं बाजूला चौबारा असं. हा,
त्याच्यानंतर विडा झाला, गुळा झाला आणि तिथून मग स्वामी पुढं रामतरा रामदऱ्याच्या घाटाकडे येतात. घाटी चांगदेव भटी घोडी पतन घोंगडी पतन. चांगदेव भट जे होते त्यांनी स्वामींचं जे घोंगडं होतं ते असं आपल्या खांद्यावर घेतलं होतं आणि ते प्रवासाने चालत असताना त्यांच्या खांद्यावरून ते घोंगडं निसटलं आणि पडलं आणि ते तसेच पुढे येऊ लागले. आणि ज्यावेळेस स्वामी आपल्या निश्चित स्थळी ज्यावेळेस पोहोचतात त्यावेळेस ते आसन टाकण्यासाठी जे घोंगडं पाहतात त्यावेळेस मग स्वामी विचारतात की घोंगडं कुठे आहे? स्वामी म्हणतात पाडलं का? नाही म्हणे, पडणार नाही. मग काय केलं, हरवलं का? नाही, हरवणार तर नाही. मग कसं काय, कुठे गेलं? जी जी खांद्यावरून निसरले म्हणजे खांद्यावरून ते निसटलं असेल. मग स्वामी म्हणतात जा म्हणे, पलीकडे पडलेले ते घेऊन या. गोसावी रामदऱ्यासी बीजे केले, रामदऱ्याला आले, घाटी उभे झाले, घाटावर उभे होते स्वामी. तो चांगदेव भट एकीकडे पाहू इकडे तिकडे पाहू लागले, इकडे तिकडे आपलं जे खांद्यावर घोंगडं होतं स्वामींचं ते पाहू लागले. सर्वज्ञ म्हटले काही का बटिका पाहिजे तशी जे काय पाहत आहे बटिका, जे जे घोंगडे म्हणजे जे घोंगडं होतं स्वामींचं ते पाहतोय. सर्वज्ञ म्हटले काही का बटिका घोंगडी पाडिले म्हणजे घोंगडं जे होतं ते पाडलं का तुम्ही? नाजी पडे ना म्हणजे पडणार नाही बुवा. तरी काही विसरले ती म्हणजे विसरले का? नाजी विसरे ना म्हणजे विसरणार विसरणार पण नाही. सर्वज्ञ म्हटले तरी काय केले, मग काय केलं घोंगडं? नाजी खांद्यावरून निसरले म्हणजे खांद्यावरून निसटलं होत. गोसावी इगित हास्य केले, गोसावींनी एकदा आपल्या मंद स्मित हास्य केलं. सर्वज्ञ म्हटले जा पहिला घो डोंगराबुडी पडली असे म्हणजे डोंगराच्या काडाला डोंगराच्या बुडाजवळ ते घोंगडं पडलेलं आहे ते घेऊन या. ते गेले, घोंगडं घेऊन आले, ते गेले आणि घोंगडे घेऊन आले. ते दायंबा आस आसने निक्षेदू, दायंबाला या ठिकाणी स्थिती झाली. स्थितीच्या भरामध्ये मग ते बाईसांना बोलू लागले की ज्यावेळेस मग बाईसा स्वामींच्या पूजावसरासाठी तयारी करू लागली, आसन रचू लागली, त्यावेळेस ती आसन टाकू लागली बाईसा. त्यावेळेस मग त्या स्थिती स्थितीच्या भरामध्ये म्हणजे स्थितीच्या आनंदाच्या भरामध्ये ते बाईसांवरच चिडले. कारण स्थितीचा संचारच असा काही वेगळ्या विशिष्ट देवतेचा जर स्थितीचा संचार जर झाला, स्थिती जर झाली तर ते राजस तामस सात्विक भाव प्रकट होतात. तशा पद्धतीने ती स्थिती ज्यांना झाली त्यावेळेस ते बाईसांवरच चिडू लागले. गुंफात जव झा जव झाडीजे तो बाईसे चौकी आसन घालू लागली म्हणजे गुंफा झाडायची होती आणि बाईसांना चौकामध्ये आसन घालायचं होतं. तो दायंबा स्थितीवंत, दायंबांना स्थिती झाली, चौकी बसले असती, चौकामध्ये ते बसलेले होते. बाईसे म्हटले पोरा उठी बाबासी आसन रचू दे, पोरा उठ बाबांना आसन रचू दे पूजा अवसरासाठी. तो दायंबाई म्हटले येथची आसन घालावे मा पैरा का, का घाला ना, म्हणजे इथंच बसायचं आहे का तू, इथंच तुम्हाला आसन टाकायचं आहे का, बाकीची जागा संपलीच का, असं ते रागाच्या भरात बोलू लागले स्थितीच्या भरामध्ये. ते काही बोटे भोई खालवली असेल तिथं काही बोट भर जी जमीन आहे ती काही खालवली आहे काय, इथंच पडलेलं आहे का जागा, इथंच टाकायची आहे का बुवा, तिकडे गेलं तर काही कमीपणा येऊन जाईल का तुम्हाला, अशा पद्धतीने ते चिडत होते.
बाईसी घागरा बांधला. बाईसांना मग बाईसा चिडल्या, बाईसा पण शिव्या देऊ लागल्या. हे काय झाले या पोरासी, हे काय झाले या मुलाला. बाबासी कैसे आसन रचू रचू नेदी नेदिसी, म्हणजे बाबांना कसं काय हा आसन रचू देत नाही. बाबा या पोरासी ऐसे काही झाले. त्यावेळेस मग ते घरानं स्वामींजवळ बाईसा घेऊन जातात आणि म्हणतात या पोराला काय झालं, आसन कैसे रचू नेदी, म्हणजे हे आसन का रचू देत नाही. सर्वज्ञ म्हटले बाई तुमचे तुमची म्हणून येणे भीड राखली, म्हणजे तुम्ही होत्या, तुम्ही आमच्या सन्निधानी, आमच्या भक्त, आमच्या प्रेमिया भक्ता होत्या, म्हणून तुमची काहीतरी त्यांनी भीड ठेवली, काहीतरी म्हणजे थोडासा वरमला तो तो नम हा मर्यादा ठेवली.
मर्यादा मर्यादा
जर दुसरा असा ऐरा गैरा राहिला असता त्याने ते उचलून टाकला असतं, मारला असतं बुवा. अनेकाची तरी टाकूनही सांडिता, अनेक दुसरा जर राहिला असता तर त्यांनी उचलून टाकला असता. एतुक्याने स्थिती बंगले असं स्वामी बोलले आणि त्याची स्थिती बंगली. मग उठले, मग आपल्या त्या जागेवरून उठले. मग बाईसांनी झाडलं, मग आसन टाकलं, आसन रचले. मग गोसावी आसनी उपविष्ट झाले. मग स्वामी आसनावर त्या उपविष्ट झाले. रामदरा गुंफे अवस्थान, गुंफेमध्ये स्वामींना अवस्थान. मग बाईसी गेली, गुंफा झाडिली, सारविली. मग ती जी गुंफा होती ती झाडली, सारवली. रंगमाळिका म्हणजे रांगोळ्या भरल्या. मग गोसावी अशी ओट्यावरी अवस्थान झाले दिस वीस, म्हणजे वीस दिवस स्वामींना त्या ओट्यावर, ती जी गुंफा होती आपण गेलो होतो
ही छोटी गुंफा नव्हती का आपण जे छोटा दरवाजा होता आपण मध्ये गेलो
हे धार अवलोकन.
प्रथम लागतो तो.
हा, तिथं स्वामींना वीस दिवस मुक्काम झालेला आहे. नदी धारे प्रदक्षिणा, आता इथली लीळा.
धार. हम्म. ऐका ऐका
मग गोसावी अशी उद्याचा पूजावसर झाल्यानंतर गोसावी विहरणासी बीजे केले. रोजचा सकाळचा पूजावसर झाल्यानंतर स्वामी फिरण्यासाठी निघाले सर्व भक्तजनांसहित. धारे पसिमी पसिली शिळेवरी आसन झाले. धारेच्या जवळ जी काही शिळा होती मोठी इथं कुठं, तिथं स्वामींचं आसन झालं.
बस जवळ होती हयात नाही आता.
आता हे वरतून दरड कोसळली त्याच्यामुळे ते सगळं, हा ही जी धारे इथं स्वामींच्या जवळ म्हणजे या धारेच्या जवळच कुठंतरी, तर इतक्याच अंतरावर की जिथं शिळा
ही धार दाखवा, धार दाखवा. ही बाई धार, या धारेच्या जवळच
टाकलं ना लोकेशन टाकलं ना,
होती आणि ते शिंतोडे परत स्वामींच्या श्रीमूर्तीवर पडायचे आणि ते शिंतोडे पडल्यानंतर स्वामींची जी श्रीमूर्तीवर ते शिंतोडे पडलेले राहायचे तर ते शिंतोडे असे मोत्यासारखे चमकायचे.
लाईव्हच पाठवलं बुवा. ओके थांबा मग परत पाहतो.
सारखं दिसायचं.
म्हणजे इतक्या अंतरावर स्वामी त्या धारेपासून जवळ बसलेले होते.
जवळ बसलेलं होतं. पुढे
मग धारे पसी पसी शिळेवर आसन झाले, श्रीमूर्तीवरी धारेचे तुषार पडती. स्वामींचे त्या धारेवर स्वामींच्या श्रीमूर्तीवर जे तुषार पडायचे. मग मानुकली खेव खेवणीली ऐसे दिसती, म्हणजे जसे की रत्न माणिक जसे खोचलेले अशा पस अशा पद्धतीने स्वामींची जी श्रीमूर्ती आहे ती इतकी सुंदर आणि लोभनीय दिसायची. गोसावी बाईसा करवी भक्तिजना करवी धारेसी प्रदक्षिणा करविली. बाईसांना सांगितलं आणि बाकीचे जे भक्तजन होते त्या सगळ्यांना स्वामींनी सांगितलं की या धारेला अशी गोल प्रदक्षिणा मारा.
पुढे बाईसे तया मागे चांगदेव भट. आता समोर सगळ्यात पुढं बाईसा होत्या, त्याच्या मागे चांगदेव भट होते. नंतर दायंबा, उपाध्ये, परसनायक, बाईसे निसरती. बाकीचे सर्व भक्तिमंडळी होते, चांगदेव होते, दायंबा होते, उपाध्ये होते आणि परसनायक होते. समोर बाईसा धरायचे, बाईसा होत्या आणि चालत असताना बाईसाचे पाय निसटायचा आणि भक्तिजने हसती आणि बाकीचे मागचे जे भक्तिजन आहे ते हसायचे आणि गोसावी हास्य करते आणि बा स्वामी जे होते, स्वामी बाजूला बसलेले होते आणि स्वामीही हसायचे. अशा पद्धतीची स्वामी इथली ही लीळा आहे. परसनायका भिक्षा सोकरणी श्रवण. त्याच्यानंतर स्वामींनी मठ पाहायला पाठवलं परसनायकांना. त्यावेळेस त्यावेळेसची ही लीळा. भक्तिजन दिसवडी भिक्षे जाती. दररोज दररोजच्या प्रमाणे सर्व जे काही भक्तिजन होते ते भिक्षेला जायचे. एक मात्र कोळी म्हणजे मात्र कोळीला, आता आपण मात्र कोळी करून आलो, त्या गावाला भिक्षेला जायचे. एक सविड सविड सवितड्या म्हणजे सौताड्याला गोसावी दायंबा ते आणि परसनायका ते जामखड्यासी भिक्षेसी पाठविले. दायंबाला आणि परसनायकांना जामखेड जे आहे जिथून आपण आलो तिथं स्वामींनी भिक्षेला पाठवलं आणि सांगितलं की तिथं एखादा मठ आहे का जिथं मठ पाहिजे आपल्याला आणि तिथं पाण्याची आणि भिक्षेची व्यवस्था पाहिजे, असं जामखेड्याला कुठं काही मठ आहे का, अशी व्यवस्था तुम्ही पाहून या. सर्वज्ञ म्हटले मठ सौकर्ये, उदक सौकर्ये, भिक्षा सौकर्ये पाहून या. म्हणजे या तिन्ही गोष्टींची व्यवस्थित आपल्याला सोय झाली पाहिजे. मठ मठही असावा, तिथं पाण्याची व्यवस्था असावी, भिक्षेची व्यवस्था असावी, पाहून या. ऐसा निरोपू दिला, असा स्वामींनी निरोप दिला. मग ते पाहावया गेले, पाहिले तिन्ही सौकर्य असती. तिथं गेले हे दोघं जण, दायंबा आणि परसनायक, आणि सांगितलं की ह्या तिन्ही गोष्टींची इथं मुबलकता आहे, व्यवस्थित व्यवस्था आहे. परसनायक राहिले, दायंबा ते म्हटले तुम्ही जा, गोसाव्या पुढे सांगा आणि तुम्ही जा आणि स्वामींना सांगा. परसनायक थांबले जामखेड्यालाच. तिन्ही सौकर्य असती म्हणजे तिन्ही गोष्टींची व्यवस्था व्यवस्थित आहे. बरवे असे तेही येऊन गोसाव्या पुढे तैसेची सांगितले. स्वामींनी मग स्वा दायंबा आले स्वामींजवळ आणि स्वामींना सांगितलं की तिथं मठ आहे, पाणी आहे आणि भिक्षेची व्यवस्था आहे. मग गोसाव्या ते बोलावी बोलावू पाठविले असे आणि ते म्हणतात की स्वामींनी पाठवलं म्हणजे स्वामींना परत तिकडे आता जामखेड्याला बोलव म्हणजे नेण्यासाठी मी आलोय. मला त्यांनी सांगितलंय की तुम्ही स्वामींना घेऊन या, परसनायक म्हणतात असं. मग त्यावेळेस स्वामी म्हणतात, सर्वज्ञ म्हटले म्हटले जागा बोलावून घेऊन या. पोरू आपल्या असा गेला. मग बाईसे पुसले, बाबा आपल्या असा गेला म्हणजे काही? त्यावेळेस मग स्वामी म्हणतात का त्यालाच घेऊन या इकडं, आम्ही त्याला फक्त पाहायला सांगितलं होतं, तू तिथंच थांबायला नव्हतं सांगितलं, तू पाहायचं व्यवस्था आहे तो हो, तिकडनं इकडे यायचं, व्यवस्था असेल तर हो सांगायचं, नसेल व्यवस्था तर नाही सांगायचं. तुला परस्पर तिथं थांबायला सांगितलं नव्हतं परसनायकांना. मग त्यावेळेस मग स्वा स्वामी या ठिकाणी म्हणतात की हा आपुला ऐसा गेला असं म्हणजे अन्य संन्यासी जे असतात त्यांच्यासोबत ते तिची तीन चार जण असतात, ते जर त्यांना जर पुढच्या गावाला जायचं असेल तर त्याच्यातले एक दोन जण अगोदर जातात, तिथली व्यवस्था पाहतात आणि तिथं जर व्यवस्थित व्यवस्था असली की त्याच्यातला एक जण परत अलीकडच्या गावाला येतो आणि तो सांगतो की व्यवस्था आहे, चला आपण सगळे, मग तसे हे जातात. मग तशा पद्धतीची ही व्यवस्था आहे का आपली? म्हणून स्वामी त्यांना म्हणतात की त्यालाच घेऊन या, आम्ही त्याला काही सांगितलं नव्हतं की तू तिथं थांब म्हणून. सण हे काय अन्य संन्यासांसारखी गंमत झाली ही, तसं काही नाही. सर्वज्ञ म्हटले बाई चातु, त्यावेळेस मग बाईसा म्हणते की आपुल्या असा गेला म्हणजे काय? सर्वज्ञ म्हटले बाई चातुर्मासी कारणे संन्यासी गाऊ पाहावया पाठविती. म्हणजे चातुर्मासी म्हणजे चार महिन्यासाठी जे संन्यासी अन्य संन्यासी जे असतात ते आपला आपल्याला व्यवस्था करण्यासाठी त्यांच्या आश्रमाची ते गाव पाठवायला गाव शोधायला पाठवतात आणि ते जे गेलेले असतात ते पाहती आणि आपण ते तची राहती आणि ते जे गाव शोधण्यासाठी जे गेलेले असतात ते तिथंच राहतात. आणि सुकल भट असती तया ते सांगावया पाठवती आणि बाकीचे जे त्यांचे शिष्य असतात थोडेसे साधे सुधे त्यांना ते परत पाठवतात आणि सांगतात इकडं की आहे भाऊ व्यवस्था, चला तुम्ही, म्हणजे निरोप पाठवतात आणि बाकीचे ते तिथं तिथंच राहतात. तया ते सांगावया पाठविती पाठी एर येती, मग बाकीचे नंतर येतात. तैसा पोरू आपल्या आसांसी गेला, तसा हा पोरगा जो आहे हा तशा पद्धतीने गेला आणि हा या दायंबाला पाठवतोय आणि चला बुवा घेऊन या स्वामींना असं सांगतोय. मग तया ते भक्तिजन घेऊन आले. सर्वज्ञ म्हटले तुम ते पाहावया पाठवले की राहावया पाठवले? त्यावेळेस स्वामी म्हणतात तुम्हाला तिथं गाव पाठवाय गाव बघायला पाठवलं होतं का तिथं राहायला पाठवलं होतं? ऐसे गोसावी तयासी कोपले, अशा पद्धतीने स्वामी त्यांच्यावर चिडले, रागवले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
मंडळी, महेंद्र मुनी शास्त्री खामणीकर बाबांनी सुंदर वाणीतून सुंदर आपल्याला लीळा सांगितली. तर मंडळी, तुम्हाला ही लीळा कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मंडळी, आता आपण उतरताना पाच मिनिटात उतरलो, पण खरी मजा आहे आता वरती जाताना. चला चला, संपलं संपलं संपलं. कसं वाटतंय बाबा? आला आला आता आलो, दोन दोन दोन. किती राहिले?
आता या ठिकाणी आम्ही एवढ्या पायऱ्या चढून आलो आहे.
थोडंच राहिलंय.
पण थोडा वेळ बसू द्या.
हो, थोडंच राहिलंय, वरती जाऊन बसतो. थोडं थोडं.
दंडवत तुम्हाला
तर मंडळी, दुपारची वेळ असल्यामुळे आणि ऊन जास्त असल्यामुळे थोडासा आम्हाला वरती आला जरासा दम लागला. दम म्हणजे खरं सांगायचं म्हटलं तर उतरताना आम्हाला पाच मिनटं लागली, पण वर चढताना आम्हाला कमीत कमी अर्धा पाऊण तास लागला. वरती आल्यानंतर आपल्या उजव्या हाताला जवळच असणाऱ्या स्वामींच्या दोन स्थानाजवळ आणि त्या स्थानांचं दर्शन घेतल्यानंतर जो आम्हाला थकवा आला होता तो काही क्षणातच निघून गेला.
स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पीडाहरण करण्यासाठी आणि यावेळचं पीडाहरण होतं आपल्यासोबत असणारे सद्भक्त बाजीराव गुळवे यांच्याकडून. पीडाहरण करण्यासाठी आम्ही पोचलो धनगर जवळका या गावामध्ये आणि तेथे असलेल्या श्रीदत्त मंदिर येथील देवपूजा वंदन करून आम्ही पीडाहरण करण्यासाठी बसलो. तर मंडळी, पीडाहरण करून झाल्यानंतर वाजरी, लिंबा गणेश, पाटोदा आणि पोहीचा देव ही स्थानवंदने आपण पाहणार आहोत ती पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही हसत खेळत मजेत राहा आणि मुखात स्वामींचं नाम घ्या. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत प्रणाम. जय श्री कृष्ण.